पाहतात लोकशक्ती न्यूज 24. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं सुसाट वेगाने धावत आहे आणि आपण चर्चा करतोय सध्या शेवगाव पाथर्डी या मतदारसंघाची. तर शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आणि भाजपा महायुतीच्या अधिकृत उमेदवार मोनिकाताई आज आपल्यासोबत आहेत. ताई, तुम्ही आज किंवा या प्रचार दौऱ्याला जी सुरुवात केलेली आहे किंवा दौरे साधताना किंवा जनतेशी संवाद साधताना तुम्हाला एकंदरीत काय प्रतिसाद पाहायला मिळतो?
गेल्या 15 दिवसांपासून मतदारसंघामध्ये उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच आमचा प्रचार सुरू झालेला होता. गेल्या 10 वर्षामध्ये जी काही विकास कामं केली, शासकीय योजना प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवल्या, त्याचंच उत्तर म्हणून अतिशय चांगला प्रतिसाद संपूर्ण गावभेट दौऱ्यामध्ये मिळतोय. आपण बघताय की सकाळपासून दुपारची वेळ जरी असली तरी लोक संख्येने भरभर प्रतिसाद.
आता एक महत्वाचा मुद्दा ताई मी आपल्याला विचारत आहे की विरोधकांचं असं म्हणणं आहे की विकास कामाच्या दृष्टीनं पाथर्डी तालुक्याचा जो काही विकास आहे आणि शेवगाव तालुक्याचा जो काही विकास आहे, म्हणजे शेवगाव तालुक्याचा विकास हा पाथर्डीच्या तुलनेने फार कमी प्रमाणात आहे, तर यावर आपली काय भूमिका आहे?
असं कुठेही नाही, विरोधक आता निवडणुकीमध्ये याचा निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट करत आहे. आम्ही लोकप्रतिनिधी फक्त पाथर्डी तालुक्यात शेवगावातील सर्वसामान्य जनतेला माहीत आहे जी काही विकास कामं झाली ती दोन्ही तालुक्यामध्ये जास्त प्रमाणात केलेले रस्ते असतील किंवा जो काही विकास कामं, जो काही शासकीय योजना आहे ती तेवढ्याच तालुक्यात दोन्ही तालुक्यात राबवलेले आहेत. रस्ते असेल, जलसंधारणाची कामं असतील, नगरपालिकेची विकास कामं असतील, ही सगळी कामं दोन्ही तालुक्यात तेवढ्याच प्रमाणात दिलेली आहेत. त्यामुळे विरोधकांना बोलायला कुठलाही मुद्दा नसल्याने जसं लोकसभेला संविधान बदलला असं निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट केलं गेलं होतं, त्याच पद्धतीने आता शेवगावमध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये आमचा उमेदवार होता लावला आहे. प्रचाराचं काम
ताईंनी आता सांगितलं की शेवगाव आणि पाथर्डी या
ते एवढं खेडेगाव असून भारी भारी रस्ते झालेत, कोणाचे जीवावर झालेत? त्यांच्या जीवावर झालेत. मंदिराचा विकास झालाय, कोणाच्या जीवावर झालाय? त्यांच्या जीवावर झालाय. अहो पैसे भेटत आहेत, बहिणीला भेटत आहेत, लाडक्या बहिणीला पैसे भेटत आहेत, गोरगरिबाला फुकाट धान्य भेटत आहे, अहो शिदा भेटतोय, येरी भेटत्यात, घरा भेटत आहेत, डोल भेटत आहेत, लाडक्या भावाला देव म्हणतेत. अहो आमच्या अशा परिस्थिती होत्या, आमचं उभं आयुष्य गेलं तर आमच्या ह्याच्याने आमच्या शेतात भांडभर पाणी कधी भेटलं नाही, आम्हाला घरी न्यावं लागत होतं. आज आमच्या शेतामध्ये येरी भरल्या तर शेतीचं सोनं झालंय. आम्ही पात्रटाच्या कोपीत राहणारे माणसं, आज आम्हाला घर झाले तर आम्हाला एवढा आनंद होतोय का असं मला वाटतं. सगळ्या गोरगरीब जनतेने आपल्या ताईला भरभराटून मतदान करावं आणि आपला विकास करून घ्यावा. जसं मला आनंद मिळाला असं सगळ्यांना मिळावं, ही माझी नम्र विनंती.